पोक्सो कायदा, बालकांचं संरक्षण आणि भविष्याच्या सुरक्षा यावर प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र जाधव यांचं मार्गदर्शन. जयप्रकाश विद्यालय, किणी इथं विद्यार्थ्यांना पोक्सो कायद्याबद्दल सविस्तर माहिती, कायद्याच्या तरतुदी, शिक्षा आणि जबाबदाऱ्या यावर सखोल चर्चा. जयप्रकाश विद्यालय, किणी, तालुका चंदगड इथं आयोजित या व्याख्यानामध्ये प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र जाधव यांनी पोक्सो कायदा 2012 या कायद्याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं. पोक्सो कायदा हा भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 15(3) नुसार बालकांचं लैंगिक शोषणापासून संरक्षण करणारा सर्वसमावेशक आणि व्यापक कायदा असल्याचं त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. उद्याची भावी पिढी सुरक्षित, स्वस्थ आणि निकोप शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि सामाजिक विकासासाठी या कायद्याचं महत्त्व अधोरेखित केलं. विद्यार्थ्यांना पोक्सो कायद्याबद्दल सविस्तर माहिती मिळावी या उद्देशानं जयप्रकाश विद्यालयाचे मुख्याध्यापक पांडुरंग मोहणगेकर यांनी हे व्याख्यान आयोजित केलं होतं. प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र जाधव यांचं स्वागत शिक्षक DS Birje यांनी शाल आणि पुष्प देऊन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि पाहुण्यांचा परिचय श्रीमती MP Kamble यांनी केला. या कार्यक्रमात पोक्सो कायदा, त्याच्या प्रमुख तरतुदी, शिक्षा, पालक आणि शाळेची जबाबदारी याबाबत सखोल विवेचन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी या विषयाबाबत समाधान व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या शेवटी शिक्षक PV सुतार यांनी आभार मानले. कार्यक्रमास विद्यालयातील शिक्षक DS Birje, PV Sutar, VM Barad, कार्यालयीन अधीक्षक पाटील, शिक्षकेतर कर्मचारी परशुराम तरवाळ आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.